नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी लिहिलेल्या पत्राबद्दल विद्यार्थ्यांचा अभिप्राय बघणार आहोत. हा अभिप्राय अतिशय सोप्या शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. मला आशा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग सुरुवात करूयात. अभिप्रायाची सुरुवात करूयात. सर्वात प्रथम मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांचे त्यांनी आम्हाला लिहिलेल्या पत्राबद्दल आभार मानते. त्यांनी या पत्रामधून आम्हा विद्यार्थ्यांबाबत अतिशय सुंदर असा आशावाद व्यक्त केला आहे. ते या पत्रात म्हणतात, आम्हा विद्यार्थ्यांच्या हातात देशाचे उज्ज्वल भविष्य आहे आणि आमचे भरघोस यश हे उद्याच्या सक्षम महाराष्ट्राचा भक्कम पाया असेल. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून माननीय एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने विविध उपक्रम राबवले आहेत आणि ते भविष्यात देखील असे अनेक उपक्रम राबवतील असा माझा विश्वास आहे. आम्ही सर्व विद्यार्थी या उपक्रमांना नक्कीच अतिशय चांगला प्रतिसाद देत आहोत आणि पुढेही देत राहू. आम्ही सर्व विद्यार्थी आमच्या शाळेच्या विकासात आमचे योगदान देऊन आमची शाळेविषयीची कृतज्ञता नक्कीच व्यक्त करू. धन्यवाद. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.